Hello guys, welcome back to my channel. My channel नाही, जियांशचा चॅनल आहे हा. तर आमच्या जियांश मिनी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही गावाला आलेलो आहे जियांश आणि मी. तर आम्ही गावाला आल्यानंतर जियांश खूप मस्ती करत होता. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं दगडासोबत खेळतोय, म्हणजे तो दगड फोडतोय असा छोटावाला. तर मग ते आणि मग ते किती मस्त तो त्याला असं म्हणजे वेगळंच वाटतं. हे आमचं गावचं वातावरण बघा किती मस्त निसर्गरम्य असं वातावरण आहे. आणि मग ते इतकं निसर्गरम्य वातावरण आहे ना, तुम्हाला कुठंच बघू शकत नाही तुम्ही. मग ते तर मग असं
1,
हे बंद होतं सारखं, आम्ही डिलीट करतो.
2.
हॅलो गायज, जियांश मिनी ब्लॉगमध्ये welcome आहे. तर जियांश इथे खेळतोय, आम्ही गावाला आलेलो आहे ना, तर जियांश इथे खेळतोय बघा किती मस्त त्याचं खेळणं सुरू आहे. दगडाला, एका छोट्या दगडाला तो फोडतोय. आणि इकडे तुम्ही बाजूला बघू शकता निसर्ग आमचा किती मस्त आहे. आमच्या घराजवळचाच निसर्ग आहे हा. तर इथं असं आमच्या घरासमोरच एक छोटंसं गटर आहे, त्याला अजून झाकण लावलेलं नाही आहे, ते लावणार आहे सरकार नंतर ना. आणि मग ते आमचं हे घराच्या इथे मुंग्या झालेल्या आहेत, ते तुम्ही बघू शकता. कशामुळे पण होतात मुंग्या आजकाल, म्हणजे ते गरमी असली ना की कशामुळे पण होतात मुंग्या. मग ते असं काय झालं या पासवर्डला
1092.
तर मग ती पासवर्ड असा सारखा चेंज होतो ना, त्यामुळे ते काय समजत नाही. तरी असं बघा हे किती रस्ता मस्त, आमच्या घराच्या पुढेच रस्ता आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे गाड्या जाऊ शकतात त्यामधून. आणि शुभ्रा आणि ही आमची स्वरा आहे, कशा लाजतात, आणि आमची दीदी आहे. त्यांनी मग ती कॅरम खेळत आहे, कॅरम तर कॅरम खेळताना किती मज्जा येते ना, म्हणजे आऊट होताना डू भरायला लागतो किंवा सगळ्या सोंगट्या भरायला लागतात <laughs> अशा पद्धतीचं. आणि जी याची तर वेगळीच इथं करामत चाललेली आहे. तो सारखा सारखा गटरामध्ये दगड फोडून टाकतोय आणि त्याला खूप मज्जा वाटते असं गावाला आल्यानंतर इतकं मजेदार सगळं करायला. आणि ते इतके माती माती झालेली आहे, दिवसभर तो बाहेर असतो. आणि ही बघा आमची शार्वी, ती तर किती मस्त क्यूट दिसत आहे आमच्या ब्लॉगमध्ये, जियांशच्या ब्लॉगमध्ये किती मस्त दिसत आहे. असं वातावरण असताना गावाला यायला खूप जगात म्हणजे आनंद नाही असा मिळणार आहे गावाला आल्यावर. आता हे जियांश तिकडे पळत गेलेलं आहे, कारण तिकडून शुभ्रा आणि स्वरा आलेले आहेत, दुकानात गेलेले आहेत त्याला न सांगता. आणि तो मला सांगत आला होता की मला नाही नेलं जी दीदींनी, दीदी गेल्या दुकानात खायला आलं. तर मग इथं आमची हे नाही म्हणजे कोंबडा आहे आमचा, तो आम्ही पाळला आहे घरामध्ये. आता ह्या दोघीजणी आल्यात, त्याच्या पुढे जियांश पळतोय बघा कसा. त्याला खूप आता खायला आणलेलं, एक्सायटिंग झाला आहे तो. खायला काय आणलं तर आणली चिक्की, एवढंसं खायला आणले. <laughs> आणि मग आणि मग पळतंय पळतंय या बाजूने एक तर गटर आहे ना, वाट नाही म्हणून इकडनं आला आहे तो. आणि मग शुभ्रा काढती चप्पल, तिला पटकन निघत नाही चप्पल त्यामुळं. आणि मग ही स्वरा आतमध्ये गेली पळत पळत एकदम चप्पल न काढता. तर मग असं ही आतमध्ये जाताना.